ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड म्हैशाळ बैरेज बांधकामामुळे वाहून गेलेल्या जमिनीचा मोबदला द्या अन्यथा आंदोलन. आंदोलन अंकुशचा इशारा. म्हैसाळ कनवाड बंधाऱ्यापासून बनवाडी रस्त्यालगत असलेल्या मळीतील गट नंबर एकशे एक्क्याण्णव ते दोनशे या गटातील तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर हेक्टर आर इतकी जमीन बैरेजचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीमुळे वाहून गेली. ठेकेदाराने नदीमध्ये बांध घातला होता, तो पावसाळ्यापूर्वी काढला नाही, त्यामुळे कनवाड हद्दीतील जमीन वाहून गेली. त्याबद्दल महसूल, कृषी, पाटबंधारे विभागाने जागेवर पंचनामा केलेला आहे. पंचनाम्यानुसार तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर म्हणजे साडेनऊ एकर इतकी जमीन वाहून गेलेली आहे. पण अद्यापही ठेकेदारावर कारवाई होऊन शेतकऱ्यांना एक रुपयासुद्धा जमिनीचा मोबदला शासनाकडून मिळालेला नाही.
आजही थोडी थोडी जमीन ढासळून जात आहे. भविष्यात बॅरेजच्या प्रवाहामुळे परिसराला धोका आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शासनाने रीतसर भूसंपादन करून संरक्षक भिंत बांधणं गरजेचं आहे. पण गेली दोन महिने शासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे तात्काळ जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना द्यावा व संरक्षक भिंत बांधण्यासाठी पुढील उचित कार्यवाही करावी, अन्यथा पाटबंधारे कार्यालयावर कोणत्याही क्षणी बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आंदोलन अंकुश संघटनेकडून देण्यात आला. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, रशीद मुल्ला, आपासो कदम, मुस्तफा इनामदार, महेश जाधव, अब्दुल पटेल, इसाक इनामदार इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
केलेलं आहे आणि त्या जमिनीचा मोबदला मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी आतापर्यंत दीड महिना पाठपुरावा करत आहोत. या ठिकाणी पाटबंधारे विभाग किंवा म्हैसाळ ताकारी ज्यांच्याकडे हा डॅम आहे ते म्हणतात की तुम्ही त्या ठिकाणी मूल्यांकनला पाठवलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याला फक्त महसूलकडनं पाटबंधारे आणि पाटबंधाऱ्याकडनं महसूलकडं अशा पद्धतीने हे केलं जात आहे. आणि या ठिकाणी आजसुद्धा त्या ठिकाणी जमीन ती वाहून जात आहे. त्यासाठी संरक्षण भिंत बांधावी आणि रितसर त्या जमिनींचं भूसंपादन करावं आणि त्या शेतकऱ्यांना मोबदला देऊन त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावी. कारण भविष्यात बॅरेजच्या प्रभावानं सुद्धा ती जमीन आणि कातरून जाणार आहे. एखाद्या वेळी असं होत जाईल की जमीन ढासळत ढासळत जाऊन त्या ठिकाणी जे वर घरं आहेत त्यांनासुद्धा धोका पोचणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ संरक्षण भिंत बांधावी आणि शेतकऱ्यांना जो मोबदला आहे तो तात्काळ द्यावा, अन्यथा या कार्यालयाच्या दारामध्ये आम्ही येत्या आठवडाभरामध्ये जर यांनी ही मागणी पूर्ण केली नाही आणि त्या ठिकाणी मूल्यांकन करून त्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना दिला नाही तर या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे, असा इशारा यांना आज दिलेला आहे. ठीक आहे.